अ, नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहोत. विषय असा आहे, जमीन मोजणीचा निपटारा आता केवळ तीस दिवसात होणार आहे. अ, महसूल विभागाशी रिलेटेड हा माहितीचा अ, एक शासन सूचनापत्रक आपल्याजवळ आलेलं आहे. अ, राजपत्र आहे महाराष्ट्र शासनाचा, अ, असाधारण भाग चार, अ, शुक्रवार दहा ऑक्टोबर रोजीचा हा अ, पत्र आहे. आता याच्यामध्ये काय मेन्शन केलेल्या आहे गोष्टी आपण ते बघणारच आहोत, पण त्याच्या अगोदर आपण एक जमीन मोजणीचा निपटारा आता केवळ तीस दिवसात याबद्दल माहिती घेणार आहोत सविस्तर. अ, महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय आहे हा. अ, खाजगी भूमापकाची मोजणी सरकारी अधिकाऱ्याकडून होणार प्रमाणित, म्हणजे जे खाजगी मोज मोजणी करणारे या लोक आहेत त्यांना आता शासन सर्टिफाईड करून देणार आहे त्यांनी केलेल्या मोजणीला, आणि प्रत्यक्षात ते मोजणी केल्यावर शासनही त्याला सर्टिफाईड करून देतील आणि ते मोजणी अ, प्रमाणित धरण्यात येणार आहे भविष्यामध्ये. आता त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एकशे पन्नास खाजगी भूमापकाचं म्हणजे नियुक्ती करतील किंवा अ, अशा लोकांना ते परमिशन देतील आपला महाराष्ट्र शासनाकडून, त्याच्याबाबतचा जी आर आहे. अ, जमीन मोजणीचा निपटारा आता तीस दिवसात होणार आहे. महसूल विभागाने परवानाधारक खाजगी भूमापकाची नियुक्ती करण्याचा निर्णय घेतलेला असून राज्य सरकारने या संदर्भातील अधिसूचना जारी केली. निर्णयामुळे राज्यात प्रलंबित असलेली सुमारे तीन कोटी बारा लाख मोजणी प्रकरणे वेगाने मार्गी लागतील असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलेला आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अ, असा विश्वास व्यक्त केला आहे की बा तीन कोटी बाराशे लाख मोजणी प्रकरणं जे प्रलंबित आहे महाराष्ट्रामध्ये अ, ते म्हणजे मार्गी लागणार आहे या प्रोसेसनुसार. आता याच्यामध्ये अ, भू जे परवानधारक भूमापक आहे खाजगी, त्यांना आता परमिशन दिल्या जाणार आहे की बा तुम्ही मोजणी करा, मोजणी केल्यानंतर त्या शासनाकडे अ, पाठवा, काय प्रोसेस असेल आणि त्याला प्राधिकृत करून मग शासन त्याला मान्यता देईल आणि ते गृहीत असं धरल्या जातील पुढं भविष्यात. अ, आणि जे रखडलेले प्रकरण आहे मोजणीचे, महसूल विभागाशी भरपूर असे प्रकरण आहे जे रखडलेले आहे आणि त्याच मार्गी लागण्यासाठी एक चांगला निर्णय हा महसूल विभागाचा क्रांतिकारी निर्णय आहे. तर महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की आता त्याच्यामध्ये महसूल मंत्री बावनकुळे यांनी काय सांगितलेलं आहे, कोण कुठली मोजणी होणार, कशी मोजणी होणार, मोजणी कशी असते, काय आहे त्याचं, ते कोणत्या कोणत्या आहे ते मेन्शन केलेलं आहे याच्यामध्ये. अ, पोट हिस्सा हद्द कायम म्हणजे पोट हिस्सा, त्याच्यानंतर हद्द कायम, अ, बिनशेती, गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वन हक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठाण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी अत्यावश्यक असणारी मोजणी प्रक्रिया आता जलद गतीने पूर्ण होणार असून महाराष्ट्राच्या आजवरच्या कारकिर्दीत महसूल विभागाचा हा क्रांतिकारी निर्णय आहे. आता मोजणी कोणकोणत्या याच्यामध्ये दिलेलं आहे. तर पोट हिश्श्याची मोजणी आहे, हद कायम करण्याची मोजणी आहे, बिनशेतीची मोजणी आहे, गुंठेवारीची मोजणी आहे, संयुक्त भूसंपादन मोजणी आहे, वन हक्क दावे मोजणी आहे, त्याच्यानंतर नगर भूमापन मोजणी आहे आणि गावठाण भूमापन मोजणी आणि सीमांकन आणि मालकी हक्कासाठी अत्यावश्यक असणाऱ्या मोजणी प्रक्रिया. या सर्व प्रक्रिया आता जलद गतीने पूर्ण होणार असून महाराष्ट्र शासनाने आजवरच्या कारकिर्दीत महसूल विभागाचा हा क्रांतिकारी निर्णय आहे. आता याच्यामध्ये अजून अशी माहिती पुढे आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हा निर्णय घेण्यात आलेला आहे. शासकीय भूमापकाची संख्या अपुरी असल्याने मोजणीच्या एका प्रकरणासाठी तब्बल नव्वद ते एकशे वीस दिवसाचा कालावधी लागत होता, ज्यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सूचनेनुसार हे पत्रक निर्णय घेण्यात आलेला आहे महत्त्वपूर्ण. आणि शासकीय भूमापकाची संख्या अपुरी असल्याने मोजणीच्या एका प्रकरणासाठी तब्बल नव्वद ते एकशे वीस दिवसाचा कालावधी लागत होता, ज्यामुळे नागरिकांना एक मोठा त्रास सहन करावा लागत होता. आणि हे सत्यही आहे, ही सत्य परिस्थिती आहे. खूप दिवस प्रकरणे रखडले जातात आणि अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे किंवा निष्काळजीपणामुळे हे प्रकरणं वर्षानुवर्ष लांबले जातात. पण आता या निर्णयामुळे बहुतेक ते प्रकरण लवकरात लवकर मार्गी लागेल अशी आपल्यालाही अपेक्षा आहे आणि ते लागावंही. या नव्या प्रणा प्रणालीनुसार सरकारकडून उच्च तांत्रिक पात्रता असलेल्या व्यक्तींना खाजगी भूमापक म्हणून काम करण्याचा परवाना दिला जाईल. म्हणजे जो खाजगी परवानधारक आहे आणि ते उच्च तांत्रिक त्यांची पात्रता आहे, उच्च तांत्रिक पात्रता असल्यास त्या व्यक्तींना खाजगी भूमापक म्हणून काम करण्याचा परवाना शासनाकडून दिला जाणार आहे. परवानाधारक भूमापक अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीची मोजणी करतील. आणि आता वेगवेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान आलेले आहे, टेक्नॉलॉजीचा आता आजकाल भरपूर प्रमाणात वाढ होत असल्यामुळे याच्यामध्ये पण भरपूर मशिनरीज वगैरे आलेल्या आहे मोजणीच्या. तर ते त्याच्या माध्यमातून ही मोजणी आता हे भूमापक जे आहे परवानधारक ते अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जमिनीची मोजणी करतील. ही मोजणी पूर्ण झाल्यानंतर तालुका निरीक्षक भूमी अभिलेख, उपअधीक्षक भूमी अभिलेख किंवा नगर भूमापक अधिकारी त्या मोजणीच्या कागदपत्राची तपासणी करून त्यांना प्रमाणित करतील. यामुळे मोजणीच्या कामात अचूकता आणि अधिकृतता व कायदेशीर प्रमाण कायम राहील. या शासनाच्या निर्णयानुसार जे खाजगी भूमापक आहे ते उच्च तांत्रिक पात्र असणारे असतील आणि त्याच्यानंतर त्यांच्याद्वारे जी मोजणी केली जाणार आहे त्या मोजणीतील जे आहे त्याच्यामध्ये तालुक्यात निरीक्षक भूमी अभिलेख आणि उपअधीक्षक भूमी अभिलेख किंवा नगर भूमापक अधिकारी त्या मोजणीच्या कागदपत्राची सखोल तपासणी करून त्यांना प्रमाणित करतील. आणि तसेच महसूल विभागाने भविष्यासाठी एक महत्त्वा महत्त्वाकांक्षी योजना आखलेली आहे. यापुढे राज्यात आधी मोजणी, मग खरेदी खत आणि नंतर फेरफार अशा पद्धतीने जमिनीचे व्यवहार व्हावेत यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. अनेकदा खरेदी खतामध्ये जमिनीचे वर्णन चुकीचे असल्याने किंवा प्रत्यक्ष जागेवर जमीन वेगळीच असल्याने मोठा वाद निर्माण होतात. या नव्या पद्धतीमुळे जमिनीच्या व्यवहारामध्ये पारदर्शकता येईल आणि वादविवाद टाळले जातील असे बावनकुळे यांनी स्पष्ट केलेले आहे. खऱ्या रूपात जर या शासन निर्णयामध्ये ज्या गोष्टी मेन्शन केलेल्या आहे त्यानुसार जर प्रोसेस फॉलो झाला भविष्यामध्ये तर खरंच जमीन मोजणीची जी पद्धत आहे याच्यामध्ये एक चांगल्या प्रकारे चालना मिळेल, रखडलेले प्रकरण तातडीने मार्गी लागतील आणि भविष्यात महसूल विभागासंबंधित विषयाला घेऊन जे प्रॉपर्टीचे, जमिनीचे, याचे त्याचे जे वाद होत आहे ते वाद भविष्यात टाळले जातील. एक खूप छान आणि शा महत्त्वाचा शासन निर्णय हा आपल्या महाराष्ट्र शासनाकडून घेण्यात आलेला आहे. आणि आपल्याला जर ही माहिती महसूल विभागाशी संबंधित जमीन मोजणीचा निपटारा आता तीस दिवसात होणार आहे. खाजगी भूमापकांची मोजणी सरकारी अधिकारीकडून प्रमाणित होणार आहे आणि प्रत्येक एकशे पन्नास म्हणजे प्रत्येक जिल्ह्यात एकशे पन्नास खाजगी भूमाप भूमापकाची आता शासन नियुक्ती करणार आहे, त्यांच्याकडून मोजणी करून घेणार आहे आणि ते नंतर पूर्ण सखोल चौकशी करून त्याचे ते प्रमाणित करतील. एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे. आपल्याला ही जर माहिती आवडली असेल तर माहितीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनल Javed Bhawaniwaleला आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आमच्यासोबत जोडून राहा. धन्यवाद.